आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव, Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज आपण आहोत पैठण या ठिकाणी, दक्षिण जायकवाडी या ठिकाणी पोलीस लाईन मधील एकोणीसशे ब्याऐंशी त्र्याऐंशी सालचे इयत्ता दहावीचे विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. म्हणजे जवळजवळ काही जण चोपन्न अठ्ठावन्न वर्षानंतर या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपण पाहतात की जोरदार जल्लोष या ठिकाणी सर्व जे मित्र आहेत या ठिकाणी करतायत. सर्वात दूरवरून, जवळपास लातूरवरनं या ठिकाणी विद्यार्थी आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं इथपर्यंत येण्यामागाची ऊर्जा नेमकी काय आपण समजून घेणार आहोत. तर आपलं नाव सांगा.
हा, माझं नाव Suryakant Kishanrao Tandale, M S C M Ed. मी लातूरवरून आलोय. अ, या
काय सांगा नेमकं, आता तुम्ही इतक्या लांबून आला आहात. खरं तर आता हा जो काळ आहे हा खूप धकाधकीचा आहे, आपल्याला वेळ कमी असतो आणि कौटुंबिक सर्व जबाबदारी असतात. हे सर्व दूर सारून आपण इथपर्यंत आलात. नेमकं ह्याच्या मागे ही ऊर्जा आहे ती काय आहे?
यामागची ऊर्जा एकच आहे की नाळ ही कधीच तुटू शकत नाहीये. जसं आई आणि बाळाचं न- नाळ ही असते सदैव आणि तिच्याद्वारे आपलं जे पालन पोषण होतं, मला वाटतं की इथे येणाऱ्या प्रत्येकाचं अगदी त्याच प्रमाणामध्ये डेव्हलपमेंट झालेली आहे. आणि दुस- दुसरी गोष्ट की जसं महिलांसाठी विशेषतः माहेर हे जसं असतं की ती अगदी वयस्कर जरी झाली तरी तिला जे प्रेम वाटतं, तर मला वाटतं इथे येणाऱ्या प्रत्येकाची हीच भावना आहे.
हा.
त्याने भले वेगवेगळ्या जरी ग्रुप मधला असेल, तर आपण आता उल्लेख केला की एकोणीशे ब्याऐंशी पंच्याऐंशी पासून असेल, तर I don't think it's the matter of the year, it's just the feeling we are attach to the this soil, which is very helpful, healthy, which develop the each and every person, which we are study here, we are develop here, we get the lot of the uh, different things to development our the personality too.
खरं तर आता आपण इतकं वयोवट मोठा असून सुद्धा आपण एकत्र आलात, परंतु आता जे लहान मुलं आहेत खरं तर गेट टुगेदर काय असतं त्यांना माहित नाही होतं, गॅदरिंग त्यांना माहिती असते. हे जे तरुण वर्ग आहे, लहान मुलं आहेत, त्यांना आपण काय सांगाल?
मला वाटतं गॅदरिंग मध्ये फक्त गोळा होणं हा इतकाच भाग असतो, पण गेट टुगेदरचाच अर्थ असा आहे की एकत्र अगदी जुन्या नवीन यांचा संयोग होणं आणि विचारांचे आदान प्रदान होणं, त्याच्यानंतर असलेला स्नेह, प्रेम, आपुलकी, मला वाटतं की हे आजच्या काळामध्ये जे खूप दुरावत गेलेलं आहे अगदी फॅमिलीपासून, मला वाटतं असे खूप कार्यक्रम जे आहेत की ज्याच्या माध्यमामधून जुने आणि नवे यांचा संबंध जोडला जाईल. ऋणानुबंध हे जे आहेत ते कधीच न तुटणारे असतात, अतूट नाते असतात. आणि मला वाटतं या मातीमध्ये या सगळ्यांनी हे अनुभवलेलं आहे. अगदी छोटा असेल मोठा असेल, नव्या पिढीसाठी मला एवढंच म्हणायचंय की आपण आपल्यापासून दूर नाही गेलं पाहिजे आणि हेच खऱ्या अर्थाने जीवनाचं मोल आहे.
येस, thank you sir, धन्यवाद. या ठिकाणी आपल्याबरोबर संजय बिगरे जे नगरवरून आलेले आहेत, तेही या ठिकाणी काय काळ त्यांचे वडील या ठिकाणी सर्व्हिसला होते, त्याही या ठिकाणी आलेले आहेत. तुम्ही काय सांगाल तुमच्या जुन्या आठवणीबद्दल, तुम्ही थोडक्यामध्ये काय सांगाल?
आठवण म्हणजे एक मोत्याची माळ आहे, जी कितीही जुळवत गेली तर ती संपत नाही. या ठिकाणच्या आठवणी म्हणजे बालपणाचा सोनेरी क्षण, ज्याला आपण कधीही विसरू शकत नाही. कारण इथं कुठल्याही बंधनात, कुठल्याही याच्यात आपण राहिलो नाही. मनमोकळपणाने हरणासारखे स्वैर जगलो. तसा हा प्लेस आहे, ही जायकवाडी आहे. या ठिकाणी आम्ही सर्व मित्रमंडळी अगदी ना जात ना धर्म ना काय ना काही, कोणी कोणाचं कसलंही काही घेणं देणं नाही. कुठल्याही घरी जा, आपुलकीने जात होतो, बसत होतो, बोलत होतो. अशा पद्धतीने या ठिकाणचं आमचं जीवन जगलो आम्ही. आणि तेच आठवणींना उजाळा देण्यासाठी, सोन्याचा मुलामा चढवण्यासाठी, कारण आयुष्यात पुन्हा ही आठवण ठेवा म्हणून जपून राहावी आणि आमच्या येणाऱ्या पिढीला, आमच्या मुलांना या गोष्टीची जाणीव करून द्यावी की जे प्रेम आम्ही आज टिकवलं आतापर्यंत वयाच्या पन्नाशी पर्यंत, तेच प्रेम तुम्ही पुढे आयुष्यात कायम टिकवा, हीच फक्त आमची अपेक्षा त्यांच्याकडनं आहे.
या ठिकाणी नासिर पठाण या ठिकाणी आहेत. खरं तर आता सध्या भारत पाक युद्धजन्य परिस्थिती आहे, अनेक ठिकाणी जात, पंथ, धर्म असे वेगवेगळे वाद या ठिकाणी दिसतात, परंतु या ठिकाणी मुस्लिम कुटुंब, बौद्ध असेल, हिंदू असेल, सर्वजण एकत्र गुन्ह्या गोविंदाने गेली अनेक वर्षांपासून नातं आहे, त्यांचं हे एक उदाहरण आहे. नासिरचे काय सांगाल? खरं तर तुमच्या जुन्या आठवणी या मातीशी खूप जुळलेल्या आहेत, त्यात एखादी आठवण आम्हाला काय सांगाल तुम्ही की ज्यातनं हिंदू मुस्लिम जे द्वैत आहे आपल्याला पाहायला मिळेल?
हिंदू मुस्लिम म्हणजे असं आहे काही जात पात कोणी लहानपणापासून जे आम्ही मोठे झालो, कोणी कोणाला विचारलं नाही बा तू या जातीचा, तू त्या जातीचा. आम्ही सगळे एकत्र एका ताटात जेवत होतो, संघ कबड्डी खेळायचो, संघ क्रिकेट खेळायचो, प्रत्येक खेळ आम्ही संघ खेळलो. आणि तात्पर्य म्हणायचं म्हणजे असं की आम्ही कोणती बी जयंती असो, मोहरम असो किंवा शिवजयंती असो किंवा भीम जयंती असो, कोणतीही जयंती असो, आणखीन आपले गणपती असो, सगळे धर्माचे लोक एकत्र येऊन आम्ही ती साजरी करायचो.
आजचा हा जो गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे याबद्दल काय सांगाल? याचं आयोजन का करावं वाटलं आणि हे सर्व मंडळी आले त्यांच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे म्हणजे असं आहे की बरेच दिवस झाले, तीस तीस चाळीस चाळीस वर्ष झाले, लहानपणापासून आम्ही लांब गेलतो. सगळ्याला वाटलं भाऊ आता काहीतरी गेट टुगेदर मध्ये सगळे एकत्र येतील. जुन्या आठवणी आम्हाला म्हणजे एकत्र आल्यामुळे आम्हाला फार आनंद झाला. सगळे एकत्र आले, आम्हाला भेटले, एक दुसऱ्याला आपली दुःखाची एक सांगितली किंवा जाणून घेतली, एक दुसऱ्याला बोललो, हे फार चांगलं वाटलं आम्हाला. की असंच कधी दरवर्षी असं भेटावं.
आपल्या बरोबर या ठिकाणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व शिवमामा या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर लहान लहानग्यापासून तर ज्येष्ठांपर्यंत त्यांची ओळख आहे. सोमा, काय सांगाल? कारण या ठिकाणी प्रत्येकाने आपली आठवण, आपलं नाव बोलताना घेतलेलं आहे. याच्या पाठीमागचं नेमकं कारण काय आहे?
कारण म्हणजे असं आहे की जायकवाडी पूर्ण जायकवाडीमध्ये आमच्या सगळे लहान मुलं, स्त्रिया यांना सगळ्याला म्हणजे आपण समजून सांगून काय किंवा लहान मुलं जर समजा काही खेळत असले, जडवाकडे इकडे तिकडे जर फिरत असले तर त्यांना सांगून थोडंसं चांगल्या मार्गाला लावलं. आणि आमच्या इथं कधीच म्हणजे अशी चोरी झाली नाही, कधी स्त्रियाला त्रास झाला नाही आणि एकमेकाला म्हणजे आमच्याकडे कधी जात नाही झाली. आंबेडकर जयंती सगळी मिळून झाली, त्याच्यानंतर शिवजयंती, त्याच्यानंतर ज्या आमच्याकडे मुस्लिम समाज जास्त आहे तर ते मोहरमला गेलं तर आम्ही सगळेजण म्हणजे सांगत असतो.
मोहरम वगैरे.
तर एकत्र इथं जात पात कुठं नाही, आता सगळे मुसलमान, आता मुसलमान लग्न झालं, सगळं आम्ही तिथे लग्नाला सगळे होतो आणि सगळे एकोपण झाले. आणि जे हे जे आता जेवढं जे आपलं समाज म्हणजे मुलं आलेले तर त्यांना सगळ्याला थोडंसं समजून सांगून किंवा वेगळ्या मार्गाने जाऊ नका, वाईट मार्गाने जाऊ नका. त्याच्यामुळे आज जे घडलेले तर आज जेवढे इथं आलेले ते मधील दोनशे मुलं आलेत ना, त्यांना सगळ्यांना थोडंसं आपलं सांगून त्यांनी म्हणजे काय व्यसनाधीन झालेले ते सुद्धा बाजूला आले, व्यसन कोणी करत नव्हतं आणि म्हणून आज ते सगळे चांगले घडले म्हणून आज इथे सगळेजण आले. आणि खेळ तर भरपूर केलं, कबड्डी, मी कबड्डी प्लेअर होतो, मी व्हॉलीबॉल प्लेअर होतो, त्याच्यानंतर क्रिकेट होतो आणि बाकीचे मग हे सुरपाल हे असे खेळ तर भरपूरच होते, त्याच्याबद्दल वाद नाही. पण हे जे सगळे मुलं आहेत मला बघितल्यानंतर ते भीत होते, ते आपला मान राखत होते, आपण त्यांना मान राखत होते, ते आपल्या पाहिजे बाजू गेले म्हणजे आपण त्यांच्याकडे जायचं नाही. आता तुम्ही आम्हाला भ्यायला लागले तर आम्ही तुम्हाला जर भेटत तुमच्या जवळ देणार नाही, मग तुमच्यापासून थोडं बाजू गेलं म्हणजे तुम्ही मान ठेवला आमचा आणि सगळ्या मुलांनी मान ठेवून त्यांचा आणि आमचा म्हणजे संबंध चांगला आहे. आणि आज कुठं जर गेलं तर शिवमामा शिवमामा म्हणून आपली ओळख केली त्यांनी आणि त्यांच्यामुळे आपण मामा झालो, <laughs> म्हणजे गाव मामा म्हणायचं आहे का नाही. आणि स्त्रिया आहेत ते सगळं म्हणजे कसं आहे, इथं एका एका मुलीने म्हणजे लग्न नाही झालेल्या मुली सुद्धा इथं नोकरी केली त्यांनी, पण कधी त्रास झाला नाही. इथं वाईट व्यसन, वाईट वागणं हे कधी झालं नाही, कधी आमची इथं चोरी झालेली नाही, पूर्ण चोरी झाली नाही, कधी स्त्रियाला त्रास झाला नाही. आणि जर झाला तर त्याला आम्ही जायकवाडी ठेवलो नाही. सात लोक मी इथून हाकून दिले. तर महाराष्ट्र शासन नाही, भारत सरकार बी करू शकत नाही, ते गेले लोक अजून आले नाही.
वा, खूप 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 धन्यवाद.
सात लोक.
या ठिकाणी आपल्याबरोबर विजय सुके सर आहेत. हा कार्यक्रम आयोजना आयोजन करण्यापाठीमागे त्यांचा खूप मोठा हात आहे. खरं तर सूत्रसंचालन कसं असावं त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं. सर, काय सांगाल, आज एक गेट टुगेदर संभाजी संघाच्या वतीनं या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. गेली चौतीस पस्तीस वर्षानंतर ही सर्व सवंगडी एकत्र आली आहेत, तर ही नेमकं आपल्याला कसं सुचलं आणि आपण हे यशस्वी कसं करू शकलात?
खरं तर ही जी जायकवाडी आहे, दक्षिण जायकवाडी, ज्याच्यात तुम्ही आम्ही लहानचे मोठे झालो, ही जायकवाडीच खरं मुळात एक मोटिवेशन आहे. आपण सर्वजण या ठिकाणी लहानचे मोठे झालो आणि इथून आपापल्या कामाच्या निमित्तानं वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन सेटल झालो. मात्र जायकवाडी जी आहे ही मातृभूमी ज्याला आम्ही म्हणतो सर्वजण, आणि आजचा हे जो दिवस आहे हा ऍक्च्युअल पाहायला गेला तर आज मदर्स डे आहे, मातृदिन आहे, आणि आजच्या दिवशीचा योगायोग की आजच्या दिवशीच आपण हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेला आहे. आणि सुचायचं म्हणजे असं आहे की गेल्या पस्तीस वर्षांपासून आपण सर्वजण वेगवेगळ्या ठिकाणी राहत होतो, मात्र आयुष्यात जे मित्र असतात ते बालपणीचेच मित्र, खरे मित्र म्हणायला काही हरकत नाहीये. आयुष्याच्या एक वेगवेगळ्या वळणावर ते मित्र तुम्हाला भेटत जातात. दहावी पर्यंतचे जे मित्र असतात ते आयुष्यभर तुमच्यासोबत कायम असतात. आणि या जायकवाडीमध्ये जे मित्रमंडळी होती, जी तुमची आमच्यासारखी आपण सर्वजण एकत्र होतो, ते पस्तीस वर्षानंतर सुद्धा जायकवाडीला येण्यासाठी तळमळ करत होता. ही जायकवाडीचं एक अट्रॅक्शन आहे. ही जायकवाडी इरिगेशन कॉलनी, त्या पलीकडे या ठिकाणी जेलची कॉलनी, या सगळ्या कॉलनीचे लोक जे होते गुन्ह्या गोविंदानं त्या काळात आम्ही राहत आलेलो, आपण राहत आलेलो. इथं जातीपातीचा कुठलाच लवलेश नव्हता. आणि इथं जे डिसिप्लिन होतं, शिवाजी मामा असतील, नानासाहेब असतील किंवा इतर मान्यवर असतील, ह्यांनी जे डिसिप्लिन या ठिकाणी शिकवलं, या डिसिप्लिनमुळे आम्ही आमच्या आयुष्यात काहीतरी करू शकलो इतर ठिकाणी. आणि तेच डिसिप्लिन, तेच एक अट्रॅक्शन, तेच अफेक्शन आम्हाला या ठिकाणी ओढून आणलं आणि हा कार्यक्रम आपोआप सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी घडून आलेला आहे.
आता हा पहिला तर कार्यक्रम आपला झालेला आहे, तर पुढच्या वर्षीचं काही नियोजन आपण केलंय का काही?
निश्चित हे पहिल्या वर्षीच एक असं होतं की बरेच सवंगडी कुठं राहतात, काय राहतात, त्यांचं काय ज्यावेळेस पस्तीस वर्षापूर्वी सोशल मीडिया हा एवढा काही म्हणावा तेवढा प्रभावी नव्हता, त्यामुळे प्रत्येकाचे कॉन्टॅक्ट भेटणं एक गोष्टी एवढं सहजासहजी शक्य नव्हतं. मात्र आता त्यातल्या बऱ्याच लोकांचे आपल्याला कॉन्टॅक्ट मिळालेले आहेत. येणाऱ्या वर्षामध्ये आता आपल्याला कळून चुकलंय की आपले मित्र, माझा वर्ग मित्र या ठिकाणी राहतो, माझी वर्ग मैत्रीण या ठिकाणी राहते, आम्ही त्यांच्याशी संपर्क साधणार साधा साधणार आहोत. आणि येणाऱ्या वर्षामध्ये आपण एक सोशल ऍक्टिव्हिटीमध्ये या कार्यक्रमाला कन्वर्ट करणार आहोत की आपण या वर्षी देखील आम्हाला दादा मामा असतील त्यांनी या सगळ्या कार्यक्रमाचा आर्थिक भार सोसला आणि बाकीच्यांनी पण कॉन्ट्रीब्युशन केलंय. तर हे सगळं कॉन्ट्रीब्युशन करून येणाऱ्या वर्षीमध्ये आपण जे मुलं या जायकवाडीत राहिलेत, मोठे झालेत, त्या मुलांना आपण काहीतरी या आपल्या टीमच्या माध्यमातून, संभाजी संघाचं एक नाव एका काळी असं होतं की या संभाजी संघाच्या माध्यमातून कबड्डी असो, क्रिकेट असो किंवा वेगवेगळे खेळ असो, वेगवेगळे देखावे असो, सामाजिक उपक्रम असो किंवा छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा वेगवेगळे काही साप्ताह असो, हे खूप चांगल्या पद्धतीने आपण हे संभाजी संघाच्या नावाखाली करत होतो. परंतु गेल्या काही वर्षामध्ये आता या कार्यक्रमांना कुठेतरी एक स्टॉप लागला, एक आपण स्वल्पविराम म्हणूया त्याला, पूर्णविराम तर नाही झाला. आता या माध्यमातून पुढच्या वर्षी आपण मोठ्या प्रमाणात हे संभाजी संघाचं पुनर्जीवन करायचंय आपल्याला आणि या माध्यमातून आपण येणाऱ्या वर्षी हा गेट टुगेदर मास लेवलवरती एक सोशल ऍक्टिव्हिटी म्हणून आपण इथं साजरा करणार आहोत.
ओके, धन्यवाद. या ठिकाणी दक्षिण जायकवाडी पैठण या ठिकाणी पोलीस लाईनची सर्व एकोणीसशे ब्याऐंशी, त्र्याऐंशी, पंच्याऐंशी किंवा ते अगोदरचे त्यानंतरचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आले आणि जवळजवळ चार ते पाच तास एकामेकांबरोबर गप्पा टप्पा मारल्या, एकमेकाचे सुखदुःख समजून घेतले आणि या ठिकाणी सहभोजनाचा आनंद सर्वांनी घेतलेला आहे. खरं तर संभाजी संघ हे नाव याच्यामध्ये खूप काही सांगून जातं आणि नक्कीच त्यांनी सांगितलं की पुढील वर्षी सुद्धा चांगल्या पद्धतीनं पुन्हा सर्व मित्र जास्त संख्येनं या ठिकाणी एकत्र येतील. त्याचबरोबर शिवमामा सारखे अनेक जण आपापल्या भागामध्ये काम करतायत. असे शिवमामा त्या त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना, नवीन तरुणांना नक्कीच चांगली शिकवण, चांगला संस्कार देतील अशी अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतोय. Daksh Times twenty four live, Shrigonda.